श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट पासून मैदर्गी नावाचे एक गाव होते. तेथे स्वामी समर्थांचा एक परमभक्त राहत होता. त्याचे नाव पांडू सोनार. त्याला खूप कर्ज झाले होते. जगणे खरे तर असह्य झाले होते. पांडू सोनाराचे दागिने घडवण्यातील कसब अतिशय वाखाणण्यायोग्य होते. गावातल्या एका अत्यंत श्रीमंत गृहस्थाने मुलीच्या लग्नाचे सोन्याचे दागिने घडवायला पांडू सोनाराला दिले. त्याने काय केले तर चांदीचे दागिने करून त्यावर सोन्याचा मुलामा दिला. हे दागिने त्याने त्या श्रीमंत गृहस्थाला दिले आणि ह्या व्यवहारात कमवलेल्या पैशातून आपली काही कर्जे फेडली. त्या श्रीमंत गृहस्थाच्या काही दिवसांनी लक्षात आले की पांडू सोनाराने त्याला फसवले. त्याने मामलेदाराकडे तक्रार केली. खटला तात्यासाहेब मामलेदारांच्या कोर्टात उभा राहिला. पांडू सोनाराने त्या श्रीमंत गृहस्थाला फसविले हे सिद्ध झाले आणि चाबकाच्या फटक्यांची शिक्षा जाहीर झाली. पांडू सोनार घाबरला. त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. फटक्यांचा दिवस उगवला. पहाटे स्वामी उठले होते. आपल्या भक्ताची करुण हाक त्यांच्या कानावर पडली. स्वामी आपल्या सेवेकरांना घेऊन मैंदर्गीला आले आणि थेट मामलेदाराच्या कचेरीत गेले. मामलेदार आता हुकूम देणार इतक्यात स्वामींना दत्त म्हणून समोर राहिलेले पाहून मामलेदाराला अतिशय आनंद झाला. स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे असे समजून त्याने स्वामींना आपल्या गादीवर मानाने बसवले आणि त्याची पूजा करून मामलेदार हात जोडून उभा राहिला. महाराजांनी पांडू सोनाराला जवळ बोलवले आणि आपल्या जवळ बसवले. कैद्यावर महाराजांची प्रीती आहे हे मामलेदाराच्या लक्षात आले. मामलेदाराने पांडू सोनाराला शिक्षा न करता सोडून दिले. स्वामी आपल्या परमभक्तासाठी आसन सोडून अक्कलकोटहून मैंदर्गीला आले हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला. स्वामींनी मात्र आपल्या परमभक्ताला त्या क्षणी संकटातून वाचवले होते. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. श्री स्वामी समर्थ.